ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ग्रामस्थ छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन सांगतो की जोपर्यंत मराठा आरक्षणाला आतून विरोध करणारे, मराठा समाजाचा द्वेष करणारे देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे नेते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, तोपर्यंत त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला किंवा यांच्या पक्षाशी युती करून उभे राहणाऱ्या उमेदवारांना आम्ही कोंडी ग्रामस्थ कधीही मतदान करणार नाही. एक मराठा, एक मराठा, जीतेंगे लढेंगे, जीतेंगे लढेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मराठा समाजाला 50% ओबीसी प्रवर्गातून आरक्षण
ठेवून शपथ घेतली की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय संपत नाही आणि जोपर्यंत भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस आहे तोपर्यंत भाजपला आणि त्यांच्या कुठल्या मित्र पक्षाला आम्ही मतदान करणार नाही किंवा कुठलंही सहकार्य करणार नाही. कारण आत्तापर्यंत तिसरी वेळ ही मराठा समाजाला फसवण्याची की इलेक्शनच्या तोंडावर आरक्षण देणे आणि इलेक्शन संपल्यानंतर त्यांचाच व्यक्ती जाऊन त्याच्यावर याचिका निर्माण करणे, ही आता मराठा समाज शहाणा झालेला आहे, हुशार झालेला आहे. ही त्यांचं आता जी फसवण्याचं कारण जे आहे ती त्याला बळी पडणार नाही. मराठा समाजाला 50% आतून OBCमधूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठी कोंडी ग्रामस्थ आम्ही सर्वजण मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहोत. आणि इथून पुढेही कुठलंही इलेक्शन राहू द्या, जिल्हा परिषद राहू द्या, पंचायत समिती राहू द्या किंवा विधानसभा राहू द्या, लोकसभा राहू द्या, भाजपला मतदान करणार नाही.